नमस्कार. कांद्याच्या बाजारभावासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर कांद्याचे बाजारभाव आपण बघणारच आहोत, पण त्यासोबत एक महत्त्वाची बातमी आहे, ती सर्वप्रथम या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. गेल्या पंधरा दिवसापासून विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे कांद्याचा मिळणारा जो दर आहे तो बारा ते पंधरा रुपयावर आता आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या उत्पादन जो खर्च आहे तोही निघणे अशक्य झालेला आहे. शेतकऱ्यांना आर्थिक तोटा या ठिकाणी होतो होताना दिसत आहे. का सध्या जो भाव आहे तो बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये याच रेंजमध्ये आहे. नगर जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात आणि मुंबईमध्ये जर बघितलं तर कांद्याला एक सरासरी बारा रुपयापासून अठरा रुपयापर्यंतच बाजारभाव मिळत आहे. काही ठिकाणी तर परिस्थिती अशी आहे की दहा रुपये किलोच बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा फायदा होताना दिसत नाही. सरकारने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जे आहे म्हणावं तशी आवक नाही असं आहे, तरीसुद्धा जे आहे बाजारभाव मोठ्या प्रमाणात सुधारलेले नाही. सध्या जर बघितलं तर जे आहे कांद्याचे आयात आणि निर्यात धोरण चांगले असायला हवे. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ व्हिडिओ.